सुधा भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुधा भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुधा भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
एका वेगळ्या वेगळ्या
आवाज आवाज
स्थितीमध्ये आज आपल्याशी संवाद दुर्दैवी वेळ आली. उपस्थित असलेले माझे अध्यक्ष सहकारी पुंडलिकजी पाटील, शिवसेनेचे नितीनजी, अशोक भगवतराव, उमाताई, सुनील पाटील, अश्विनीताई, महिला अध्यक्ष कृष्णाताई, मुकीत तालुक्याचे अध्यक्ष दीपक, सर्वच दोन्ही तालुक्यांतील पक्षाचे माझे आणि मित्र पक्षाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सहकारी, जमलेल्या माझ्या भगिनी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, काल जी घटना खोपोलीमध्ये घडली ती अत्यंत निंदनीय आहे, कृत्यही निषेधार्ह आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने घडलेल्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी मी निषेध व्यक्त करू इच्छितो आहे. तपास यंत्रणेचं काम या ठिकाणी सुरू आहे. तपास यंत्रणेवरती लोकशाहीच्या माध्यमातून माझाही विश्वास आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक या एक कार्यक्षम पोलीस अधीक्षक आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली योग्य तो तपास जो सत्य आहे तो त्या ठिकाणी होईल, याबद्दल माझ्या मनामध्ये संदेह असण्याचं काही कारण नाही. सुधाकर घारेंच्या व्यक्तिमत्वाला मी अनेक वर्ष ओळखत आलो. एक आक्रमक, परंतु आक्रमक म्हणजे राजकीयदृष्ट्या आक्रमक, सुस्वभावी, जनतेच्या प्रश्नांची जाण कदर असणारा आणि त्याच्यावरती आपल्या पद्धतीने जनतेला न्याय देणारा नेता म्हणून त्यांनी गेले अनेक वर्ष कर्जत तालुक्यात, खालापूर तालुक्यामध्ये निश्चितपणाने आपलं एक वेगळं स्थान जनमानसामध्ये निर्माण केलेलं आहे. आणि त्याचबरोबर जिल्ह्याच्या मध्ये राजकारणामध्ये सुद्धा त्यांचं स्थान मोठं आहे. मला याची जाणीव आहे की तपास चालू आहे, तर काही बाबतीमध्ये काही मर्यादेमध्येच बोलणं हे क्रमप्राप्त त्या ठिकाणी आहे. मी आपल्या माझ्या सर्व सहकार्याने या ठिकाणी सांगू इच्छितो, कारण आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक तऱ्हेची अस्वस्थता प्रचंड प्रमाणावरती आहे. महिला भगिनींनी ज्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या, त्या त्यांच्या अंतःकरणामध्ये दीर्घकाळ ज्या पद्धतीने सेवा आपल्या सहकार्याने केली त्याच्याबद्दलच्या आहे. पण मी आपल्या सर्वांना नम्रतेचं आवाहन करेन, म्हणूनच मी तातडीने या ठिकाणी एवढ्यासाठी आलो. महानगरपालिकेच्या निवडणुकीचा अर्ज भरण्याचा दिवस 1-2 दिवस शिल्लक राहिला आहे. 29 महापालिकेमध्ये माझा स्वतःचा संपर्क त्या ठिकाणी सुरू आहे. पण मी तातडीने इथे येण्याचा बंधू एवढ्यासाठी निर्णय घेतला की आपल्या प्रमुख सहकाऱ्यांना भेटावं, जी घटना आहे त्याचा <clears throat> माहिती माझ्यापर्यंत घेण्याचा प्रयत्न करायचा आहे तो मी केलेला आहेच. परंतु या संबंध तपासाच्या कामामध्ये सुरू असलेला एक तऱ्हेचा तपास आणि आपल्या मनातल्या भावना त्याबद्दलची घटनेच्या बद्दलची निर्माण झालेली एक स्वाभाविक प्रतिक्रिया एका बाजूला आहे.